नमस्कार, आज मैदान चालू आहे माळशिरस या ठिकाणी आणि त्या मैदानामध्ये आज मैदान एक आदत एक बैल असं आहे. दोस्ती केसरी या मैदानाचं नाव आहे आणि या मैदानामध्ये आत्ता टोटल 20 गट पळून झालेत आणि त्या 20 गटामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेत चला बघूया. गट क्रमांक 1चा निकाल. 1मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी माळशिरस मामा देशमुख या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. मामा देशमुख यांचा सोन्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला चोरमळेकरांचा सोन्या. सोन्या सोन्याचा साज पळाला आणि सुंदर अशी गाडी बालाजी ड्रायव्हर नेवरेकर यांनी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक 2चा निकाल. 2मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी सचिन मामा काळे माळशिरस या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. सचिन मामा माळशिरस यांचा शंभू पळाला आणि त्याच्यासोबत पळाला भागवत पैलवान ढवळ यांचा मॅक्स पळाला. मॅक्स आणि शंभूची गाडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 3चा निकाल. 3मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी जानाई प्रसन्न माळशिरस या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 4चा निकाल. 4मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी सोन्या बापू वाघमोडे कोळेगाव या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. सोन्या खरात यांचा रुद्रा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला सागर. सागर आणि रुद्राची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 5चा निकाल. 5 पूर्णपणे बाद झालेला आहे. गट क्रमांक 6चा निकाल. 6मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी स्वरा तामखडे या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. सूर्या आणि सचिन यांचा पक्षा पळाला. पक्षा आणि सूर्याची गाडी सेमीसाठी पात्र. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 7चा निकाल. 7मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी धीरज माळशिरस या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. सोन्या आणि राजा ह्या साज पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली सोमा ड्रायव्हर यांनी. <clears throat> गट क्रमांक 8चा निकाल. 8मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 2 वरून आणि तास क्रमांक 4 वरून हा या गाड्यामध्ये अटी आणि तटीचा सामना झाला. दोन्ही गाड्यांना समान निकाल दिलेला आहे. खूप साऱ्या शुभेच्छा त्यांना. गट क्रमांक 9चा निकाल. 9मध्ये तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी हिरा लक्षा फॅन शेवरी या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. नांदरेकरांचा छोटा लक्ष पळाला आणि त्याच्यासोबत पळाला करकमकरांचा नंद्या. नंद्या आणि लक्षाची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 10चा निकाल. 10मध्ये तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी सावकार ग्रुप निमगाव या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 11चा निकाल. 11मध्ये सुद्धा सामना झाला. तास क्रमांक 4 वरून आणि तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी या दोन्ही गाड्यांना निकाल जो आहे तो सामना देण्यात आलेला आहे.
गट क्रमांक 12चा निकाल. 12मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी. हा घरचा साज पळतो, कोणतंही आदतचं मैदान असू द्या. नांदेड सिटीकरांचा गुलालाचा बेताज बादशाह असलेला भारत पळाला आणि त्याच्यासोबत पळाला त्यांच्याच घरचा एकनाथ हा बैल पळाला. भारत आणि एकनाथ सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 13चा निकाल. 13मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी छोटा कॉकटेल, पिंटू शेट मोडकवडके यांचा छोटा कॉकटेल आणि त्याच्यासोबत पळाला सिद्धेश्वर कुरोलीकरांचा लक्ष. लक्ष आणि छोटा कॉकटेलची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 14चा निकाल. 14मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी अक्षता देशमुख या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली चिक्या आणि गंगोतीकरांचा बेहुऱ्या. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 15चा निकाल आहे. 15मध्ये सुंदर अशी गाडी पळाली नांदेड सिटी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली पाखऱ्या आणि कारतूची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 16चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी SK Patil वाणेवाडीकर यांचा आदत गाणा भाव आणि त्याच्यासोबत माळशिरसकरांचा साई पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 17चा निकाल. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी माळेवाडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. सूर्य आणि सम्राटची गाडी पळाली. सुंदर अशी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 18चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी पुणेकरांचा बाजी पळाला आणि बारामतीकरांचा आदत भुंगा. भुंगा आणि बाजीची सेमीसाठी पात्र झालेली आहे गाडी. गट क्रमांक 19चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी दत्ता मोठे नंदेश्वर या गाडीचा एक नंबर आला. सुंदरशी गाडी पळाली. आदत पुष्पराज पळाला. सुंदरशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 20चा निकाल. 20मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीमध्ये तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी लक्षा आदत पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. याच्या माळशिरसच्या मैदानामध्ये होते 1 ते 20 गटाचे निकाल, कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झाले हे सांगितलं. धन्यवाद.